हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज ना माझी आई आलेली आहे आणि पहिल्यांदाच तुम्ही माझ्या घरी आलेली माझ्या आईला पाहत आहात व्हिडिओमध्ये, कारण का मी ब्लॉगिंग चालू केल्यापासून पहिल्यांदाच घरी आलेली आहे. खूप खूप दिवस येत नाही ती घरी, त्याच्यामुळे पहिल्यांदा पाहत आहात. आणि आलेली आहे ती आणि आल्यानंतर घरी वडिलांना फोन करून सांगत होती की पोहोचलेली आहे मी म्हणून.
काय करते तू? काय?
आणि ते परीची लगेच बॅग तपासणी चालू आहे की काय काय आणलेलं आहे काय नाही बाईने. बाई म्हणजे मी माझ्या आईला आम्ही बाई बोलतो, तर त्याच्यामुळे ती मुलं पण माझे बाई वगैरेच बोलतात, म्हणजे सगळ्यांचे भावाचे पण मुलं.
हम्म.
त्याच्यामुळे मग ती बघत होती काय आणलं काय खायला वगैरे.
ती काय साबुदाणा आणि ते तुझं काय तुला काय करायचं त्याचं?
तर आई जी आलेली आहे ती नवरात्रीचे मी मागच्या वर्षापासून उपवास धरलेले आहेत आणि हे माझं दुसरं वर्ष होतं, म्हणून ते फराळाचं वगैरे घेऊन येतात ना, तर तशा पद्धतीचं ते घेऊन आलेली होती माझ्यासाठी. आणि तो पहिला व्हिडिओ होता तो काल आल्यानंतरचा होता. त्याच्यानंतर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. आणि दुसऱ्या दिवशी मग त्या दिवशी ना साडी वगैरे आई घेऊन आलेली नव्हती. मग त्या दिवशी आम्ही मार्केटमध्ये जाऊन साडी वगैरे घेऊन आलो आणि मग त्या दिवशी दर्शनाला वगैरे गेलो होतो विठ्ठलाच्या, त्याच्यामुळे लेट झालं. मग आम्ही दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम सकाळी केलेला आहे. तर हे काही 5 सवाष्णी का होईना घेऊन बोलवायचं असतं आणि त्यांच्यासमोर हे सगळं हे करायचं असतं, म्हणजे सोडायचं असतं शिदोरी वगैरे जे काय असतं ते. आणि बायकांना हळदी कुंकू वगैरे लावून पान सुपारी आणि एक एक फळ असं द्यायचं असतं. तर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम असतो. आणि बहुतेक मला वाटतं आमच्या भागातच जास्त करून हा म्हणजे ही पद्धत आहे. दुसरीकडे म्हणजे आमच्या माहेरीसुद्धा इतकी जास्त प्रमाणात ही पद्धत नाही आहे. पण आता मी आईला बोलवलं, अशी अशी पद्धत असते बाबा इकडे, तर म्हणतात सगळे मग येते का काय, तर मग आली होती आई. ठीक आहे म्हणली येते, कारण घरी पण घट वगैरे असतात, दिवा लागलेला असतो अखंड, त्याच्यामुळे. पण तरीसुद्धा ती आली होती. मग माझी इच्छा आहे म्हणताना मग आल्यानंतर मग अशा पद्धतीने मग सगळ्यांना मी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे इथे. आणि त्याच्यानंतर मग या ताई आहेत त्या, म्हणजे कसं आईनेच ओटी भरू नये म्हणतात मुलीची, म्हणूनसाठी मग ह्या ताईंनी हळदी कुंकू लावून मला ते साडी वगैरे जी आणलेली होती तर ती घालायला म्हणजे दिली अगोदर हळदी कुंकू लावून. आणि मग त्याच्यानंतर ते आजच्या ह्या नवरात्रीच्या दिवसामध्ये ह्याच्याने साबुदाणा आणि शेंगदाणे याच्यानेच ओटीसुद्धा भरली जाते, तांदळाचा वापर केला जात नाही. तर बऱ्याच जणांना हे माहिती असेल आणि ज्यांना नसेल माहिती तर त्यासाठी मी हे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी इथे आलेले आहे साडी चेंज करून आणि ही साडी मी घेतलेली आहे ओटी म्हणजे ह्याच्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी मला नक्की कमेंट करून सांगा. आजकाल ट्रेंड चालू आहे या साडीचा. या व्हिडिओमध्ये तेवढासा कलर परफेक्ट असा दिसून येत नाही आहे, पण खूप सुंदर असा पर्पल कलर आहे साडीचा. आणि अशा पद्धतीचं म्हणजे पदराला अशा पद्धतीचं लॉंग बॉर्डर आहे. आणि बायका मला विचारत होत्या की हे धागे वगैरे काही निघतात आहे का, तर मी त्यांना तेच दाखवत होते की नाही निघत, खूप छान असं हे आहे म्हणजे त्याचं ते क्वालिटी वगैरे, तर ते निघत वगैरे नाही आहे बिलकुल. तर तेच मी सांगितलं त्यांना. मग कुठून घेतली काय वगैरे, आपलं महिलांचं चालूच असतं, मग कुठून घेतली, छान आहे हे ते, मग तोच विषय आमचा चालू होता तिथे. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीनं ओटी वगैरे भरून हे फराळाचा अशा पद्धतीनं हातात दिलं जातं. त्याच्यानंतर मग नमस्कार वगैरे करायचा देवाचा वगैरे मोठ्यांचा, आणि मग हळदी कुंकू लावून वगैरे एक एक फळ द्यायचं असतं महिलांना. तर अशा पद्धतीचं हे झालेलं आहे. तर तुमच्याकडे असते का अशी पद्धत हे मला नक्की सांगा असेल तर, आणि नसेल तर तुम्हाला कशी वाटते ही पद्धत वगैरे काय तेही मला नक्की सांगा. आणि खूप दिवसांनी म्हणजे गॅप टाकून टाकून आपले व्हिडिओ येत आहेत, त्याच्याबद्दल माफी असावी, कारण हे कामाचे दिवस असतात, बऱ्याच गोष्टी असतात करण्याच्या, तर त्याच्यामध्ये मग व्हिडिओचं राहून जातं त्याच्यामुळे. तर असा हा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दलसुद्धा तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यानंतर मग आईचीसुद्धा ओटी भरायची असते थोडीशी, आणि आईलासुद्धा मग मी साडी घेतली होती, तर तीच ओटी भरून तिला साडी वगैरे दिलेली आहे. आणि अशा पद्धतीचा हा कार्यक्रम जो आहे तो पार पडलेला आहे.
आहे ना? आमचं पाकासारखं वाटतं.
काकांची काय हायगत नसते, पण आमच्या त्या जावानी पण परवा
ऍपल स्वस्त झाले, ऍपल भरपूर खाऊन घेतली पाहिजे बघा. ऍपल स्वस्त झाले दादा, ऍपल स्वस्त 80ला किलो झाले. म्हणून ह्या कारण आता ताजा ताजा प्लॉट असतो.
120 काय
तुम्हाला ऍपल दिसणार. म्हातारीला 45 ला 3 किलो शेजारी माणसांनी शेजारी 45ला 3 किलो.